सन्माननीय राज ठाकरे आणि युवा नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत 2 वर्षापूर्वी अमरावती येथील रेमंड कंपनीतील कामगारांनी मनसेमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या कामगार प्रतिनिधी निवडणुकीत मनसे पॅनलचे 5 प्रतिनिधी निवडून आले होते. मनसे कामगार सेना सरचिटणीस केतन नाईक यांच्या नेतृत्वात मनसे कामगार सेनेने या कामगारांची यशस्वी पगारवाढ देखील केली होती. 5 जुलै 2024 रोजी झालेल्या कामगार प्रतिनिधी निवडणुकीत पुन्हा एकदा मनसे कामगार सेना पॅनलच्या 5 पैकी 4 कामगार प्रतिनिधी बहुमताने निवडून आले आहेत. मतदार कामगार बंधूंचे निवडून आलेल्या कामगार प्रतिनिधींनी आभार मानले. तसेच निवडून आलेल्या कामगार प्रतिनिधीमध्ये कुणाल आखरे, शुभम रत्नपारखी, अवधूत पाटील, शुभम धोंडे निवडून आले. यामध्ये कुणाल आखरे यांना सर्वाधिक 427 मते मिळाली. मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष डॉक्टर मनोज चव्हाण, सरचिटणीस संतोष धुरी, उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर, जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील, जिल्हाध्यक्ष राज पाटील, शहर अध्यक्ष धीरज तायडे, गौरव बांते, जनहित जिल्हा संघटक प्रवीण डांगे, शहर संघटक बबलू आठवले, जिल्हा उपाध्यक्ष सचिन बावनेर, उपाध्यक्ष मयंक तांबुसकर, प्रणव देशमुख, विक्की थेटे यांनी देखील या निवडणुकीत विशेष सहकार्य केले. Vidarbha news bureau, Amravati.